नमस्कार मित्रांनो, मालिका व मनोरंजन विश्वातून एक अत्यंत दुःखद व धक्कादायक घटना समोर आलेली असून मालिका विश्वातील नाव गाजवणाऱ्या कलाकारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मुरांबा ही स्टार प्रवाह वाहिनीवरील अतिशय लोकप्रिय मालिका असून या मालिकेचा चाहता वर्ग प्रचंड मोठा आहे. मुरांबा या मालिकेत अभिनेते shashank ketkar, अभिनेत्री शिवानी मुंडेकर, निशानी बोरुळे, सुलेखा तळवलकर अशी तगडी स्टारकास्ट अभिनय करताना प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. याच मालिकेत अभिनेते vipul solunke आनंद मुकादम हे पात्र साकारत आहे. नुकताच अभिनेते vipul solunke यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अभिनेते vipul solunke यांच्या आजीचं दुःखद निधन झालेलं आहे. मुरांबा या मालिकेत आनंद मुकादम ही व्यक्तिरेखा साकारणारे अभिनेते विपुल हे सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असून त्यांनी त्यांच्या आजीच्या आठवणीत भावूक पोस्ट शेअर केलेली असून आजीच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्यांच्या या पोस्टवर अनेक चाहत्यांनी व कलाकारांनी कमेंट करून त्यांची सांत्वना केलेली आहे. त्यांच्या पोस्टवर अभिनेते shashank ketkar व अभिनेत्री शिवानी मुंडेकर यांनी कमेंट करत श्रद्धांजली वाहिली. विपुलच्या आजीच्या निधनाने अभिनेते shashank ketkar हे खूपच भावूक झालेले पाहायला मिळाले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते vipul solunke यांच्या आजीला भावपूर्ण श्रद्धांजली.